नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJS ई स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. पहिल्यांदाच एक अनाऊन्समेंट करतो. या प्रोग्रामबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याशिवाय या प्रोग्रामची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवलेली आहे. परत विचारू नका की कसं, कधी, कुठं, कसं जॉईन करायचं. ओके, तुमची सोय करून दिली. एकतर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा किंवा या व्हिडिओच्या खाली पहिली कमेंट चेक करा. ओके, संपला. ओके, आता आपण स्पार्कबद्दल बोलूया. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025ची जी एक्झाम आहे तर ती डिस्क्रिप्टिव्ह, वर्णनात्मक, पारंपरिक स्वरूपाची होणार आहे. मी बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे. तत्पूर्वी अजून एक मला तुम्हाला अनाऊन्समेंट सांगायची आहे. हा व्हिडिओ पाहण्या अगोदर आपण जी मेन्सच्या ॲन्सर रायटिंगसाठी आयोगानं क्वेश्चन पेपरची जी रचना जाहीर केलेली आहे, जे स्ट्रक्चर जाहीर केलेलं आहे, त्याच्यावरती 6 व्हिडिओ बनवलेले आहेत. एक आहे सर्वसाधारण सूचनेचा, दुसरा आहे लँग्वेजचे 2 पेपर मराठी आणि इंग्लिश, तिसरा आहे एसेचा पेपर, चौथा आहे GSचे 3 पेपर 1 ते 3, पहिला, दुसरा आणि तिसरा GSचा पेपर, चौथा GSचा पेपर जो इथिक्स आहे त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे आणि ऑप्शनलचे 2 पेपर त्याच्यासाठी एक असा एक व्हिडिओ बनवला आहे. जर का ती व्हिडिओ लेक्चर सिरीज जर का तुम्ही पाहिली नसेल तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, तेही व्हिडिओ सिरीज पहा. म्हणजे आयोग नक्की तुम्हाला प्रश्न कसे विचारणार आहे, किती शब्दात उत्तर लिहायचे आहेत, त्या शब्दातल्या उत्तरांची मर्यादा किती आहे, त्याचे गुण किती आहेत, ते सर्व तिथे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता हा जो आपला SPARK 2025 नावाचा इनिशिएटिव्ह आहे, तर स्पार्क म्हणजे strategic performance assessment and ranking. तर धोरणात्मकरित्या तुमच्या कामगिरीचं विश्लेषण होणार आहे आणि त्याच्यानुसार तुमची रँकिंग ठरवली जाणार आहे. तर हा स्पार्कचा लॉंग फॉर्म आहे. तर हा स्पार्क नावाचा इनिशिएटिव्ह आहे तर तो answer writing skill development initiative आहे. म्हणजे जे उत्तर लिखणाचे जे कौशल्य आहे तर ते विकसित करण्याचा एक मोटो समोर ठेवून, एक टार्गेट समोर ठेवून हा उपक्रम सुरू केलेला आहे. हा उपक्रमासाठी आम्ही कमीत कमी फी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. 2999 रुपये इतकी कमीत कमी फी ठेवली आहे. आणि हा जो उपक्रम आहे तर येत्या 100 दिवस चालणार आहे. म्हणजे 100 दिवसात ॲन्सर रायटिंगची भीती दूर करण्यासाठीचा हा एक अभिनव उपक्रम सुरू केलेला आहे, SPARK 2025. राज्यसेवा मुख्य परीक्षाचा नवीन पॅटर्न 2025 आणि UPSC CSE Mains 2025 या दोन एक्झामला आपण टार्गेट करतोय. आणि येणाऱ्या 100 दिवसात म्हणजे 7 सप्टेंबर 2024ला की ज्या दिवशी गणपती येत आहेत आणि त्याच दिवशी आपल्या उपक्रमाची सुरुवातसुद्धा होती आहे. तर याच्या जर का तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि याच PDFमध्ये VJS ई स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती आणि स्पार्क ॲन्सर रायटिंग नावाचं एक ॲन्सरच्या आपण टेलिग्राम चॅनल सुरू केलेला आहे, तर त्याच्यावरती सर्व डिटेल्स भेटून जातील. फी भरल्यानंतर तुम्हाला एका प्रायव्हेट ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. तर ही सगळी त्याची प्रोसेस आहे. नक्की हा प्रोग्राम काय आहे, याच्यावरती कसं काम केलं जाणार आहे, नक्की तुमच्या ॲन्सर रायटिंगची भीती दूर कशी होईल, तर याच्याबद्दल मी तुम्हाला या पर्टिक्युलर व्हिडिओमधून माहिती देणार आहे. ओके, समजलं आता स्पार्क काय आहे. बऱ्याच जणांनी विचारलं स्पार्क काय आहे, स्पार्क काय आहे.
स्पार्कचा जर का तुम्ही शब्दशः अर्थ पाहायचा झाला तर स्पार्कचा अर्थ आहे ठिणगी. तर ॲन्सर रायटिंगची, उत्तरलेखनाची ठिणगी जी आहे तर ती तुम्हाला आम्हाला तुमच्या पेटवायची आहे आणि ती एकदा ठिणगी पेटेल तर मुख्य परीक्षेमध्ये मोठी जाळ झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही नक्कीच जाळ कराल. तुमचं फायनल लिस्टमध्ये नाव येण्यासाठी येत्या 100 दिवसात काही स्ट्रॅटेजिकली परफॉर्मन्स असेसमेंट करायचे आहे आणि त्याच्यावर तुमचं रँकिंग ठरवायचं आहे आणि फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव आणायचं आहे. आणि जर का ते नाव आणायचं असेल तर SPARK 2025 डोळे झाकून ब्लाइंडली ट्रस्ट ठेवून नक्की जॉईन करा. ओके, हे झालं स्पार्कबद्दल. आता याची वैशिष्ट्य तुम्हाला मी वन बाय वन सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा लोकांचं असं मत आहे की आमच्याकडे वेळ नाही आहे, कारण डिसेंबरपर्यंत बरेचसे लोक मेन्सचा अभ्यास करतात आणि जानेवारीपासून प्रीचा अभ्यास करतात. अशा लोकांसाठी किंवा सर्वच लोकांसाठी तुमच्या वेळेचं महत्त्व लक्षात घेऊन हा संपूर्ण उपक्रम ऑनलाईन स्वरूपातच असेल. म्हणजे तुम्हाला कुठेही ऑफलाईन जायचं नाही आहे, तुम्हाला कुठेही फिजिकली प्रेझेन्स राहायचं नाही आहे. तुम्ही घरी असाल तर घरी बसून तुम्ही प्रश्नाचे उत्तर लिहू शकता. तुम्ही पुण्यात, मुंबईत, कुठेही बाहेर अभ्यास करत असाल, दिल्लीत अभ्यास करत असाल तर तुम्ही तुमच्या रीडिंगमध्ये बसून प्रश्नाचे उत्तर लिहू शकता. फक्त ती प्रश्नाचे उत्तर लिहिल्याचे त्याचे फोटो किंवा ती फाईल PDFमध्ये कन्वर्ट करून आम्हाला तुम्ही टेलिग्रामच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्हाला तुम्ही शेअर करू शकता. तुमच्या उत्तराचा व्यवस्थितपणे ॲनालिसिस करून तुम्हाला व्यवस्थितपणे फीडबॅक दिला जाईल. असं हे 100 दिवस चालेल. ओके, मुख्य परीक्षेतील 1000 गुणांची परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारी करण्यावरती आम्ही भर देणार आहे. मुख्य परीक्षेतील सामान्य अध्ययन म्हणजे GSचे जे पेपर आहेत, जनरल स्टडीचे 4 पेपर बरोबरच चालू घडामोडींवरती विशेष भर दिला जाणार आहे. याच्यामध्ये आम्ही ऑप्शनलचे सब्जेक्ट इन्क्लूड केलेले नाही आहेत, कारण प्रत्येकाचा ऑप्शनलचा सब्जेक्ट आहे तर तो वेगवेगळा आहे, त्याच्यावरती नंतर आपण काम करणार आहोत ऑप्शनलबद्दल. आता फक्त GSचे जे 4 पेपर आहेत, ओके, GS 1, GS 2, GS 3 आणि GS 4, तर या 4 पेपरवरती काम केलं जाणार आहे. Answer Writing Skill Developmentवरती विशेष भर आणि ॲन्सर रायटिंगशी संबंधित जेवढ्या तुमच्या शंका असतील किंवा डाऊट्स असतील तर त्या प्रत्येक डाऊटचं क्लिअरिंग केलं जाईल. ओके, आलं लक्षात? UPSCच्या मुख्य परीक्षेमधील गेल्या 10 वर्षातील प्रश्नांचा संदर्भ, म्हणजे MPSCची मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह झाली आहे, तर याच्यासाठी सध्या आपल्याला रेफरन्स म्हणून काय आहे तर UPSCचे गेले 10 वर्षातले क्वेश्चन. तर ते क्वेश्चन जर का तुम्हाला ॲज it is विचारले तर त्याचा काहीही फायदा होणार नाही, ते तुम्ही ऑलरेडी बघितलेले आहेत. तर त्या गेल्या 10 वर्षातल्या UPSCच्या मुख्य परीक्षेचा रेफरन्स घेऊन येणाऱ्या प्रश्नांची डिझाईन केली जाईल. आलं लक्षात? समजलं? That's it. Weekly planning या तत्वावरती आधारित प्रश्नांची रचना केली जाईल. आता तुम्ही म्हणणार हे वीकली प्लॅनिंग नवीनच आम्ही ऐकतोय, तर प्रत्येक आठवड्याचं प्लॅनिंग केलं जाईल. प्रत्येक आठवड्याच्या पहिल्या दिवशी तुम्हाला जे प्रश्नांची संख्या ठरली ती तुम्हाला दिली जाईल. आठवड्याभरामध्ये तुम्ही ते प्रश्नांची उत्तरं व्यवस्थितपणे लिहायची आहेत. शनिवारी ती प्रश्नांची उत्तरे लिहिणारी फोटोच्या स्वरूपात, शक्यतो PDFच्या स्वरूपात आम्हाला सेंड करा. PDFच्या स्वरूपात तुम्ही ती आम्हाला सेंड करायचे आहेत, आम्ही ती चेक करू आणि रविवारी त्याचं पर्टिक्युलर डिस्कशन केलं जाणार आहे. म्हणजे तुम्हाला काय हवं आहे, काय नको आहे, किती उत्तर लिहिले गेले पाहिजेत, किती शब्दांची मर्यादा आहे, म्हणजे इवन तुमची फॉन्ट स्टाईल आणि फॉन्ट साईज, म्हणजे तुमचे उत्तर लेखनाची जी शब्दाची जी जाडी आहे ती आणि शब्दाची जी डिझाईन आहे ती, इतक्या छोट्या छोट्या गोष्टीवरती काम केलं जाणार आहे. त्याच्यामुळे ट्रस्ट येऊन हा जो इनिशिएटिव्ह आहे तर तो न विसरता तुम्ही जॉईन करायचा आहे. आलं लक्षात? MPSCकडून जाहीर करण्यात आलेल्या मुख्य परीक्षेतील प्रश्नपत्रिकांच्या रचनेवर आधारित प्रश्नांची मांडणी केली जाईल. म्हणजे MPSCने जे प्रश्नांचं स्ट्रक्चर डिक्लेअर केलेलं आहे तर त्या प्रश्नांच्या स्ट्रक्चर डोक्यात ठेवून आम्ही ती प्रश्नांची रचना जी आहे तर ती डिझाईन केलेली आहे. सहभागी प्रत्येक विद्यार्थ्यासाठी 1 to 1 mentorship उपलब्ध करून दिली जाईल. तुम्ही म्हणणार की ऑनलाईन आहे, मग कसं? तुम्ही आम्हाला कॉलच्या माध्यमातून किंवा मॅसेजच्या माध्यमातून आमच्याबरोबर जोडले जाऊ शकता आणि तुमच्या प्रत्येक आन्सर रायटिंगच्या प्रॉब्लेमच्या शंकेचं निरसन, तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला करून दिलं जाईल. आलं लक्षात? 1 to 1 mentorship answer रायटिंगशी रिलेटेड तुम्हाला मिळवून दिली जाईल किंवा उपलब्ध करून दिली जाईल. रविवार तुमचा असेल, रविवार तुम्ही प्रश्न विचारू शकता. जर का तुमच्याकडे बोलायला फोन कॉलवरती बोलायला वेळ नसेल तर तुम्ही टेक्स्ट मेसेज करू शकता, तर तुमच्या टेक्स्ट मेसेजला रिप्लाय देण्याची आमची जबाबदारी आहे. किंवा असा आपण एक चॅनलच डेव्हलप करू की त्या चॅनलवरती ओपनली तुम्ही चॅट करू शकता. तिथं तुमचे इतर जी लोक आमच्याबरोबर जोडली जातील की जी सध्या ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत किंवा ऑलरेडी बाहेर चांगल्या पद्धतीनं GSचं टीचिंग करत आहेत किंवा GSच्या आन्सर रायटिंगवरती काम करतात, अशा लोकांचं तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे त्या 2999 एवढ्या फ्रीमध्येच जे मार्गदर्शन आहे तर ते उपलब्ध करून दिलं जाईल. याशिवाय सोशल मीडिया म्हणजे टेलिग्राम आणि यूट्यूबच्या माध्यमातून विशेष चर्चासत्राचं आयोजन केलं जाईल. हा जो आपला सगळा इनिशिएटिव्ह आहे तर तो ऑनलाईन स्वरूपात आहे, टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून, शक्यतो टेलिग्रामच्या माध्यमातून. आणि जर का टेलिग्राम बंद झालं तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. आलं लक्षात? समजलं? आन्सर रायटिंग संबंधी तुमच्या सर्व शंकांची आणि प्रश्नांची उत्तरं देण्याची हमी आम्ही 200% देतोय, 100% नाही 200%. त्याच्यामुळे तुमचे प्रश्न कसे असू द्या, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलं जाईल. या उपक्रमाची टोटल फी आहे 2999 रुपये आणि याची व्हॅलिडिटी आहे तर ते 100 दिवस आहे. म्हणजे 7 सप्टेंबर ज्या दिवशी गणपती येत आहेत त्या दिवशी आपला उपक्रमही सुरू होते. म्हणजे प्रत्येक शुभकार्याचा जी शुभ सुरुवात असते तर ती श्री गणेशाच्या स्मरण करून करायची असते, तर त्या दिवशी गणपती येतात म्हणून आपण त्या दिवशी हा उपक्रम सुरू करतोय. आलं लक्षात? समजलं? याची सर्वस्वी माहिती जी आहे तर ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटमध्ये पिन केलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला हे 2 नंबर दिलेले आहेत, ते तुम्ही याच्यावरती कॉल करून विचारू शकता. त्याच्यापेक्षा तुम्ही जर का हा टेलिग्राम चॅनल जॉईन केला, स्पार्क आन्सर रायटिंग, इथं मध्ये कुठेही स्पेस नाही, असा जर का चॅनल तुम्ही हे कॉपी करून जर का चॅनलला टेलिग्रामला पोस्ट केलं तर हा चॅनल तुम्हाला मिळून जाईल. हा चॅनल जॉईन करा, सगळे डिटेल इन्फॉर्मेशन जे आहे तर तुम्हाला ती तिथं पोस्ट केली जाईल किंवा तिथं ती टाकली जाईल. आलं लक्षात? समजलं? तर हा आहे SPARK 2025 strategic performance assessment and ranking Dedicated Answer Writing Skill Development Initiative. आलं लक्षात? 100 दिवसांचा मास्टर प्लॅन. समजलं? याच्याबद्दल तुम्हाला अजूनही काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील, बी फ्रँकली खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही मिळवूनच तुम्हाला देऊ. आलं लक्षात? समजलं? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आत्ताच तरी सध्या डेडिकेटेड आन्सर रायटिंगवरती कोणी काम करत नाही, तर आम्ही ते काम करण्याचा प्रयत्न करू. गेलं वर्षभर तुम्ही GSचा अभ्यास केलेला आहे, नक्की तुमचा GSचा अभ्यास किती झाला आहे हे जर का तुम्हाला चेक करून पाहायचं असेल तर हा आन्सर रायटिंगचा प्रोग्राम जॉईन तुम्ही न विसरता करा. तुमच्या मनात जे आन्सर रायटिंगबद्दलची भीती आहे तर ती नक्की आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू, हा माझा शब्द आहे. मनात जे तुमच्या डोक्यात चाललंय, कसं लिहिलं पाहिजे, कसं किती लिहिलं पाहिजे, कोणत्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहिलं पाहिजे, इंट्रोडक्शन कसं असलं पाहिजे, उत्तराची बॉडी कशी असली पाहिजे आणि उत्तराचं कन्क्लुजन कसं असलं पाहिजे, तर या प्रत्येक गोष्टीवरती तुमची जे प्रॉब्लेम आहेत तर त्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन याच्या माध्यमातून तुमचं क्लिअर केलं जाईल. आलं लक्षात? समजलं? Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.